अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भाजपच्या शिस्तीचं दर्शन झालं पाहिजे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भाजपच्या मंत्र्यांना हे आदेश दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. भाजपच्या मंत्र्यांवर कुठलेही आरोप नको, Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांना हे आदेश दिले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी लोकांपर्यंत पोहोचा असं आवाहन सुद्धा Devendra Fadnavis यांनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. भाजपच्या बैठकीमध्ये फडणवीसांनी हे आदेश दिले आहेत. थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल,
नक्कीच आता सागरवरती एक महत्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. काही वेळापूर्वी स्नेहभोजन बैठकी होती. त्या बैठकीमध्ये अधिवेशनाला कसं सामोरं गेलं पाहिजे, अधिवेशनामध्ये कसं शिस्तीचं पालन केलं पाहिजे, ह्या गोष्टीच्या वरती मुख्यमंत्र्यांनी सल्ला दिलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक चर्चा झालेली आहे का ज्या प्रकारे Shiv sena आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवरती आरोप होत आहेत तशा प्रकारचे आरोप आपल्या भाजपाचे आमदार किंवा आपल्या भाजपाचे मंत्री आहेत त्यांच्यावर होता कामा नये, अशी बाब आपल्याबद्दल घडता कामा नये असे थेट आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर येणारे महानगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत त्याच्यावर लक्ष द्या, लोकांपर्यंत पोहोचा, आपल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोंदणी करा, कार्यकर्ता नोंदणी आहे ती वाढवा, असे अनेक चांगले सल्ले Devendra Fadnavis यांनी दिलेले आहेत, अनेक आदेश त्यांनी दिलेले आहेत. महत्त्वपूर्ण अशी बैठक होती. अधिवेशन हे 20 ते 21 दिवसाचं आहे. ह्या 20 ते 21 दिवसामध्ये कशा प्रकारे जे विरोधक आहेत त्यांना सामोरं गेलं पाहिजे, कशा प्रकारे एकजुटीने त्याच्यावर तुटून पडलं पाहिजे आणि एकंदरीतच आपले कशा प्रकारे पॉईंट त्यांना न देता अधिवेशन कसं गाजवलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टीचा चर्चा या पूर्ण बैठकीत झालेली आहे.
अगदी कपिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.